नमस्कार मित्रांनो, Deepak Mahamuni Podcast पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एका चित्रपटाचा review देणार आहे. मराठी चित्रपट आहे, नवीन चित्रपट आहे, मनाचे श्लोक. हो, मनाचे श्लोक. मनाचे श्लोक आपण समर्थ रामदासांचे ऐकलेले आहेत, वाचलेले आहेत, पाठ केलेले आहेत. परंतु त्याच नावाचा एक चित्रपट आहे, परंतु त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही. या नावावरूनच या चित्रपटाची कॉन्ट्रोवर्सी सुरू झालेली आहे, काही ठिकाणी आंदोलन वगैरे पण झालेले. पण ठीक आहे, आपण चित्रपटाचा review बघूया. चित्रपट आहे दिग्दर्शिका Mrunmai deshpande, जी अभिनेत्री Mrunmai deshpande आपण पाहिलेली आहे, ती पहिल्यांदा दिग्दर्शनाच्या स्वरूपात आपल्यासमोर येत आहे. आणि चित्रपट आहे मना आणि श्लोक या दोन व्यक्तींचा. ऍक्च्युली मना नावाची एक मुलगी आहे आणि श्लोक नावाचा एक मुलगा आहे. त्यांनी ते सगळं जोडून आणायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ती एक स्टोरी अशी आहे मित्रांनो की आजकालची जी पिढी आहे, म्हणजे आता आपण काय म्हणतो जेन जी वगैरे काय ते त्याला नाव बरेच आलेले आहे, तर त्यातला एक हा प्रकार आहे की नवीन जी पिढी आहे त्याच्यामध्ये लग्न संस्थेविषयी किंवा लग्नाविषयी बरेच समज गैरसमज आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की बऱ्याच अंशी लोक किंवा मुलं मुली लग्न लवकर करत नाहीत किंवा त्यांची इच्छाच नसते लग्न करण्याची. कारण त्या आता खरं स्पष्ट बोलायचं म्हणलं की लग्न करायची गरजच राहत नाही, असं काही तोंडावर उत्तर देतात मुलं मुली की काय करा, कशासाठी करायचं लग्न, ज्या गोष्टी लग्न झाल्यानंतर करायला मिळतात त्या आधीच आम्ही करून राहतो, त्यामुळे ते not necessary. आणि काही अंशी ते खरं पण आहे. म्हणजे आता आपण जर पाहिलं असेल की आपल्याकडे लिव्ह इन रिलेशनशिप वगैरे ज्या गोष्टी आलेल्या आहेत की लग्न न करता एकत्र राहू शकतात आणि राहतात, म्हणजे मेट्रो सिटीमध्ये, मोठ्या सिटीमध्ये मुलं मुली एकत्र राहतात, जॉब करत असतील, शिक्षण घेत असतील, आणि मग त्यात अनेक समस्या पण निर्माण होतात त्याच्यामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यावरती भाष्य करणारा चित्रपट आहे. परंतु मला असं वाटलं की त्यांनी त्याच्यामध्ये ती जी मृण्मयी आहे, म्हणजे हिरोईन पण आहे ती, त्याच्या चित्रपटाची नायिका आहे, तिला लग्न करायचं नसतं किंवा लग्न संस्थेविषयी फार तिला आवड नसते आणि ती लग्न करायचं टाळत असते. फक्त तिला असं वाटतं की आपण प्रेम करावं पण लग्न नको. म्हणजे त्याच म्हणतो ना आपण त्या एक चांगल्या शब्दाचा मुलामा दिलेला आहे त्याला की प्रेम करायचं पण लग्न नको. म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो. किंबहुना लग्न झाल्यानंतर आजच्या पिढीमध्ये काय होतं की बऱ्याच वेळा ते लग्न टिकत नाही किंवा त्या लग्नाविषयी फारशी आस्था राहत नाही किंवा त्याच्यामधनं फार आउटपुट निघत नाहीत. मग सहा महिने असतील किंवा आणखी एक वर्ष असेल, दोन वर्ष असतील, त्याच्यातून ते लग्न टिकलं तर टिकतं, नाही तर टिकत पण नाही. आणि लॉंग लाईफ पण टिकेल ह्याची गॅरंटी नसते. म्हणजे पूर्वी जे पन्नास वर्ष, साठ वर्ष अगदी मरेपर्यंत ते निभावलं जायचं, त्याची गॅरंटी आजकाल कुणीही देऊ शकत नाही. त्याच्यावर ते भाष्य केलंय, खरी परिस्थिती आहे, परंतु त्यातनं काहीतरी संदेश आपल्याला दिला पाहिजे असं मला वाटत होतं की त्याच्यातनं आपली जी भारतीय संस्कृती आहे, महाराष्ट्रीयन संस्कृती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही संस्था टिकणं किती महत्वाचं आहे खरं तर हे सांगायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये त्यांनी असं केलं की तुम्ही बघा, your choice, तुम्हाला करायचं तर करा, नाही तर करू नका, पण हे असं चालणार नाही. आपली संस्कृती आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला त्याच्यावर काहीतरी बंधन नाही म्हणत मी, परंतु आपल्याला त्याचं त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. आपण काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे मुलांचं, तरुण पिढीचं, की बाबा हे गरजेचंच आहे. तरुण पिढी जरी आपण लग्न संस्थेवर विश्वास नसेल तर त्याच्यावर ठेवला पाहिजे. काही समस्या निर्माण होतात, मग त्याच्यामध्ये पण कॉम्प्रोमाइज हा भाग आहे. लोक म्हणतात कॉम्प्रोमाइज का करायचं, परंतु बघा जीवन हे कॉम्प्रोमाइजचाच एक भाग आहे. त्यामुळं आपण बऱ्याच गोष्टीत कॉम्प्रोमाइज जर करत असू तर ही जी महत्वाची लग्न संस्था आहे त्याच्यामध्ये का करू नये असं मला वाटतं आणि केलंच पाहिजे. काही गोष्टींना आपण सॅक्रिफाईस पण करू शकतो जीवनामध्ये. त्यागातच प्रेम असं पण म्हटलं जातं, मग तिथं पण आपण त्याग का नाही दाखवू शकत. तर अशा काही गोष्टी पण त्या त्यांनी अशा सोडून दिलेल्या आहेत. परंतु मला असं वाटतं की दिग्दर्शनाचा प्रयत्न छान केलेला आहे, बऱ्याचशा टेक्निकल बाजू चांगल्या आहेत, सपोर्टिव्ह कलाकार पण चांगले आहेत, Shubhangi ghokle आहेत, आणखी uday tikekar आहेत, सुव्रत जोशी आहे, किंवा अगदीच आपला siddharthmenon पण आहे, gautami deshpande तिची जी बहीण आहे तिने पण छोटीशी भूमिका केलेली आहे. ओव्हरऑल टीम पण चांगली आहे. थोड्यापेक्षा म्हणजे सुरुवातीला चित्रपट चांगला झालेला आहे थोडासा फर्स्ट हाफ, नंतर नंतर ते थोडंसं मला आणखी त्याच्यात काहीतरी करता आलं असतं. आणि मी म्हणलं ना त्याच्यामध्ये हा मेसेज अगदी पॉवरफुली थोडासा टाकता आला असता तर आणखी मजा आली असती, पिक्चर चांगलाच झाला असता. पण तो चांगला झालेला आहे, ठीक आहे. मेसेजचा भाग बाजूला ठेवा, कारण आजकाल मेसेज किंवा उपदेशाचे डोस पाजणं पण लोकांना आवडत नाही. त्यामुळे एक एंटरटेनमेंट म्हणून त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातनं एक समस्या आहे, to be or not to be अशा पद्धतीची ती गोष्ट आहे. त्यामुळं ज्याला जसं आवडेल त्याने तसं घ्यावं असं मला वाटतं. आणि एक फक्त ते नावाचा जो म्हणतो ना आपण कॉन्ट्रोवर्सी झाली, त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला खरं तर करता आलं असतं, त्यांना पण करता आलं असतं. आणि अजूनही त्यांचा प्रयत्न आहे की नावामध्ये बदल करणार आहेत असं ऐकलेलं आहे, बघूया काय होतं. परंतु चित्रपट ठीकठाक आहे असं मी म्हणेल. मी चित्रपटाला तीन स्टार देतो, नक्की पहा. धन्यवाद.